घर, पती आणि दोन मुलांचा सांभाळ करीत शरयू नवनाथ शेळके या गृहिणीनं महाराष्ट्र पात्रता परीक्षा म्हणजे सेटमध्ये घवघवीत यश संपादन केलंय. छत्रपती शिवाजी नाईट कॉलेजमधील शरयू नवनाथ शेळके भिसे यांनी नुकतेच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी झालेल्या महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा अर्थात सेटमध्ये पहिल्याच प्रयत्नात यश संपादन करीत चांगले मार्क्स घेऊन उत्तीर्ण झाल्यात. सहाय्यक प्राध्यापक पदासाठी ही परीक्षा अत्यावश्यक असल्यानं शरयू शेळके भिसे यांनी अत्यंत मेहनत घेऊन या परीक्षेची तयारी केली होती. घर आणि प्रपंच सांभाळत तसेच दोन मुलांचा सांभाळ करीत त्यांनी रात्री उशिरापर्यंत अभ्यास केला. त्यामध्ये त्यांचा पती नवनाथ रमेश शेळके यांनी त्यांना मोलाची साथ दिली. त्यामुळेच शरयू शेळके या गृहिणीला या सेट परीक्षेत यश मिळाले. त्यांना छत्रपती शिवाजी नाईट कॉलेजचे प्राचार्य तसेच प्राध्यापकांनी मार्गदर्शन केलं. घर सांभाळून परीक्षेत यश मिळवता येतं असा आदर्श त्यांनी समाजासमोर ठेवल्यानं शरयू शेळके यांचे कौतुक होत आहे. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता: SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.